panhala तालुक्यातील कोतोली इथल्या नेहरू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी संस्कार शिबिराअंतर्गत स्थानिक शिवारात क्षेत्रभेट आयोजित केली होती. प्रात्यक्षिक आणि निरीक्षण उपक्रमाअंतर्गत भात लागवडीचे विविध टप्पे, साधनं, शाश्वत शेतीचं तंत्र या बाबींची माहिती विद्यार्थ्यांनी घेतली. पुस्तकी ज्ञानाबरोबर विद्यार्थ्यांना शेतीतील ज्ञान अवगत असणं गरजेचं आहे. या उद्देशानं panhala तालुक्यातील कोतोली इथल्या नेहरू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शेतात जाऊन शेतीबाबत सविस्तर माहिती घेतली. भात तरवा, रोप पूर्ण लागवड, चिखलगुठ्ठा याविषयी रघुनाथ रेडेकर यांच्या शेतात जाऊन माहिती घेतली. भूगोल शिक्षक YK Patil यांनी विद्यार्थ्यांना शेतीविषयक माहिती सांगितली. केवळ पुस्तकात नाही तर प्रत्यक्ष अनुभवातून विद्यार्थ्यांनी शेती समजून घेतली पाहिजे, हा या क्षेत्रभेटीचा उद्देश होता. चिखलगुठ्ठा करणं, तरवा काढणं, रोप लागण करणं याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. मुख्याध्यापक PS Porlekar, SD Patil, Arun Sawant, Subhash Lavate, SB Patil, Suvarna Patil, Pratibha Patil यांनीही विद्यार्थ्यांसोबत प्रात्यक्षिक स्थळी भेट दिली. शेती आणि शेतकरी यांचा रोजचा दिनक्रम, शेती व्यवसायात येणाऱ्या समस्या आणि शेतीमधून विविध पिकं घेण्यासाठी करायची पूर्वतयारी याबाबत विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती आणि अनुभव घेता आला.